दाखवली शॅम्पेन ना पिताव थम्सअप. आमच्या डियाज बेस्ट. परत एकदा जाम धन्यवाद, तसंच प्रेम राहू दे. आता नेक्स्ट टाइम नक्कीच बाबूला पण जेवण ये, वहिनीला पण जेवण ये. ॲक्च्युली मी तो दुसरे ठिकाणी मी विचार केला तुझं तिथे सोबत तुला भेटूनच जावा आता. तुम्ही पण चालले का बोटिंगला? बोटवालेच आहेत ना तुम्ही, टेन्शन नाही. आम्हाला पण एक तर वेळ भेटत नाही. एकदम बरं आहे. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. अरे बापरे. हा चला तुम्ही पण आमच्या दोरीला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, आज आपण सध्या मुंबईला बरेच दिवसात आपले ऑफिसला येणाऱ्याची महापूजा आहे. पहिले ऑफिसला जाऊ, ते पाया पडून तुम्हाला एक ठिकाणी घेऊन जातो. या चला बघू. हो, हे बघा पोहोचलो एकदा आपण.
दादाची गाडी माझी नंतर गेली 2 वर्ष आणि गेली डायरेक्ट.
लोअर परेलला तर पोहोचलो. मुंबईची खासियत म्हणजे 101 बिल्डिंग. या बघ कशा खतरनाक ना.
आतापर्यंत बरं करी खाली आहे, करी रोड.
हा, कडी कडी रोड. कडी रोडला पोहोचल्या. 0 मिनिटांनी पोहोचू आता आपण आपल्या ऑफिसला. खतरनाक वाटते ना, मस्त एकदम. वा, आपल्याला लेफ्टला इकडे आहे, लेफ्टला लेफ्टला ये. मस्त वाटते एकदम बा. सरळच चल, पेनिन्सुला कॉम्प्लेक्स. आपल्याला सरळच जावायचं आहे एकदम. आपण तर आपले याला पोहोचले. इंडस्ट्री. एक नंबर 50.
भाई सब कुछ खत्म हो गया.
अरे क्या हुआ भाई, कैसे?
मस्त है, मेरे को लगा पहचाना नहीं.
अरे बस क्या यार.
चलो फिर.
ठंड किधर है?
आपली मंडळी येऊन गेली का?
हा, गेले.
हा.
गेले. कोण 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 आहे? एक दोघे जणच आले होते.
म्हणजे? बरेच दिवसांनी भेटला. या नाश्ता करायला या. यांचा बी लंच टाइम होले वाटते इकडे. हो, हो, हो. जेरी. तुमचा पण कधी ते दिसणार ना तुम्ही पण.
मला चांगला नाही.
नाही, नाही.
बिगाड़ रहे हैं, बिगाड़ रहे हैं.
घरची बघणार ना, नाही का ऑफिसमध्ये?
हम काम कर रहे हैं सर.
मजाक क्यों? बॉस बसला.
मेकअप वेकअप नाही केलं.
नाही, काही नाही, गरज नाही. मंडळी, ऑफिस निघलो. आता जाऊ आपण गेटवेला बोटिंगसाठी. आपला एक फॅन्स येत या, तुम्हाला भेटवताव पण ना, अजून त्याच्याबद्दल माहिती पण देता. म्हणजे तुम्ही केव्हा आले ना गेटवेला तर तुम्हाला बोटिंग फिरायला पण भेटेल, बरोबर? तर चला जाऊ आपण डायरेक्ट. खरं तर बरेच दिवसां मुंबईला आल्या, पण जरा मस्त वाटला. चलो, पोहोचलो गेटवे ऑफ इंडिया. पोलिसांचा मुख्य ऑफिस, गेटवेचा यो सर्कल. हा, बघा, चला पोचलो आपण गेटवेला. बरोबर दाखवते ते 600 मीटरवर. अच्छा, भारी दिसते ही टावर. गेले गेले, त्याला पहिले फोन लावू. ताज हॉटेल, ओबरॉय हॉटेल. पाया थांब, बराच सुसाट येले तू. अच्छा, ठीक आहे, चला येतो तिथं. हां, मी पोचल्या तिथं विचारतो अगोदर पार्किंग कुठे आहे, काय काय. हां हां.
समोर आहे ताज हॉटेलच्या एकदम समोर आहे. समुद्र दिसतंय ना हे काय? हा, आता पोचले आपण गेटवेला. समोर आपल्याला ते बघ, ते बोटीन जावाचं आहे. चला, आपला एक फॅन्स आहे, तुम्हाला दाखवतो. या बघा, चल ये जाऊया. काय आहे तो? ही बघा, ही पाखरा बघा कशी येईल जवळची जवळ. खावाला अडकला तरी येतील. ही बघ, खरं पलेत बी नाही रे ही. खरं पलेत बी नाही. मयूर कोण आहे? मयूर?
मयूर कोणते मयूर? दोन तीन मयूर आहे.
असं दोन तीन मयूर आहे का?
हा, मयूर ओरका, मयूर कोल्हापूर, मयूर छत्री.
हा ये हॅलो.
हा. काय?
चला, एकदाची भेटली आपली मंडळी आपल्याला. हा, फॉर्म भरायला लागेल का?
फॉर्म भरायचं.
हा, कुठं? इथं खाली का? तुम्ही पण चालले का बोटिंगला? बोटवालेच आहेत ना तुम्ही, टेन्शन नाही. चला, तुम्हाला आलो एकदाची भेट झाली तुमच्याशा. आम्हाला पण एक ते वेल भेटत नाही. एकदम बरं आहे. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. अरे बापरे. हा, काय बोलता? बरे आहेत?
बरेच बरेच बरेच.
चला
कोणती साईडला बघितला पडेल ना.
चला. बाली कार हेल्मेट, मला वाटलं ड्रायव्हर तूच दिसते आली.
अरे ऊन गावरा.
चला, आता जरासा आपले गेटवेची मजा घेऊ.
लाजू घेतला का?
हा, घालू का? ए बाली, घाली हो.
काय?
या मित्रांनो, आपला खास माणूस भेटले परेश. इथं बोटिंग करायची असेल ना आता गेटवेला, तर तुम्हाला तसा नंबर तर देनच मी, बरोबर? म्हणजे फिरायचा टेन्शन मोकला होला. मुंबईला आल्यावर गेटवेला फिरायला नक्कीच या तुम्ही, बरोबर?
त्या बोटिंगचं नाव काय?
परेश केकांच्या बोटीचं नाव काय?
ही बघा रफ लाईफ.
ही का? हा, रफ लाईफ. ही बघा आपली बोट आली आहे का इथं?
अविनाश सुनेकर. अविनाश सुनेकर.
अविनाश चुनेकर.
सुनेकर.
चला, आपण आता जरा त्यांनी जाऊन येऊ.
मी तुमचा सगळा करू शकतो, व्हॅलेंटाईन बर्थडे बिड्डे सगळे वाटत नाही.
ही आपली बोट चालू झाली का?
हा,
अरे इलेक्ट्रिक आहे, म्हणजे आवाज बी आऊसा नाही हिला.
हे वाऱ्यावरच चालते.
असं आहे का?
हा, ओनली वाऱ्यावर.
मग मस्त आहे, एकदम भारी आहे.
हे तुला.
चला तुम्ही पण आमच्या दोरीला. आता आपली बोट स्टार्ट झाली ना?
हे बघा कसा मस्त नजारा ना. येतो ना नेक्स्ट टाइम ना बाबूला घेऊन येतो, तुमच्या वहिनीला पण घेऊन येतो.
चालेल, या तुम्ही. तर पाणी.
Thank you. ते खाऊन घे ना, नाश्ता कर ना.
नाश्ता घे ना.
नाही, आम्ही
हे नाश्ता
अरे कर कर, अरे नाश्ता कर, तुझ्या जोडीला आम्ही पण करणार आहे आता.
जेवण आलो, आत्ताच जेवण आलो. आम्ही जेवण आलो, उशीर झाला. नाही बिंदास नको.
तुम्ही राहायला
मी ऍक्च्युअली दिव्याला राहतो.
कुठं? स्टेशन देवा
स्टेशनच्या हे स्टेशनला हे आहे ना, विठ्ठल मंदिर.
हा,
इथं
मग रोज अपडाऊन
अपडाऊन करतो. साबे गावात नाही का विठ्ठल मंदिर आहे इथं?
साब्याला?
साबे गावात माहिती
हा.
हा, असं आहे का? बरं आहे, मग जवळच आहे आपल्या भाषा.
ऍक्च्युली माझा गाव इथे आहे, अलिबाग इथे आहे, दापोली साईडला. आम्ही कोली आहे आम्ही.
अच्छा जा. हा,
हा, प्रॉपर आम्ही कोली. पण आता मी राहायला दिव्याला.
पण इथून तो काय रे आपण एलिफंटा ना
एलिफंटा.
एलिफंटा तिकडे ना.
तिकडे गेला का?
हो हो. इकडे आपला कुलाबा, तिकडे सासून आणि नेवी नगर.
असा असा. हा, असा असा.
हे इकडे एवढे फिरायला दिलेला. हे नेव्हीचं पूर्ण नेव्ही एरिया आहे.
हा, बरोबर. इथं ना?
हा, हे नेव्हीचा हेलिपॅड.
अच्छा,
तो नेव्ही नगर, हे सासून घाट. हा भाऊचा धंदा आहे पुढं.
त्याचे
त्यांचा कसा रेट आपला? किती पर्सेंट
आपला ऍक्च्युली आम्ही देतो म्हणजे 4 पासून 5 पासून स्टार्ट आहे.
स्टार्टिंग?
4000 5000 पासून पर पर्सन आहे.
पर पर्सन का कसा काय?
बोट आहे 6 लोकांसाठी.
टोटल डायरेक्ट तुझी माणसा
हा, असा 6 जणांसाठी.
कपल येऊ दे, कपल आलं तरी तेवढाच आणि 6 लोक आले तरी तेवढं.
कंपल्सरी तुझी.
बरोबर.
आता बघ कपल
तर त्यांची टायमिंग किती?
4 ते 6, 6 ते 8, 7 to 9.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी थंडा घेतो,
काय नाही आम्हाला.
तुम्हाला दाखवू का त्यांनी आमच्या डिक्के आणले, हे दाखव रे ते जरा.
थंडा घेतो का? ते आम्ही पित नाही.
पण ते आम्ही पित नाही म्हणून नाटक झाले.
नाही, हे नाही, अल्कोहोल नाही आहे.
हे बघ, अरे अल्कोहोल नसला तरी ते कसं
तुम्ही बघा
बघूया थोडं थोडं ते.
आम्ही घेत नाही रे म्हणून. थांब एक मिनिट हा.
दादा, बघा हो.
हे बघ,
एवढा विश्वास ठेवा.
नाही नाही नाही, अरे माहिती आहे भाऊ, आम्हाला माहिती आहे ती चॅम्पियन आहे, ते अल्कोहोल नसतो, पण आम्ही नाही घेतच नाही ते असं.
नाही रे विश्वासच नाही तसं काही टेन्शन नाही. हे पित नाही ना म्हणून. हे बघ बाईनी कवरी सोय केले.
दे
धन्यवाद एकदा.
Thank you.
<laughs> आता आम्ही जरा काय माहिती आहे का, त्या नाही पित पण त्यांचा बाईचा मान तवरा तरी ठेवू आपण, टेन्शन नको. योजे तुम्हाला पण जर कवा येवाचा असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देतावच, बरोबर?
हो, ही ठेव मित्र.
एनी टाइम कवा पण या, फोन करा. तर मुंबईला आलं ना तरी नुसतं मुंबईमध्ये नका फिरू, बरोबर? गेटवेला येऊन जरा बोटिंगची राईड पण करून घ्या. ओके.
दाखवली चॅम्पियन
शॅम्पेन दाखवली, शॅम्पेन ना पिताव थम्सअप आमच्या डियाज बेस्ट. परत एकदा जाम धन्यवाद, तसंच प्रेम राहू दे. आता नेक्स्ट टाइम नक्कीच बाबूला पण जेवण येईन, त्या वहिनीला पण जेवण येईन.
या नक्की या, वहिनीला बाबूला घेऊन ये.
ऍक्च्युली मी येईल तो दुसरे ठिकाणी, मी विचार केला तुझ्या तिथेच फोन करते किंवा तुला भेटूनच जाऊ आता.
Thank you, धन्यवाद.
या आता थंडा तरी पिवाला, शॅम्पेन मागच्या उरवू आपण.
तिकडे एक बाहेर उभ्याने फोटो काढूया आपण. ओके.
10 सेकंड. डन.
या का? खबऱ्या बोटीच निसत्या बोटीच बोटी बा. खतरनाक.
अलिबाग मांडवा आहे ना?
हा.
मांडव्याला आपल्या आता बोट मांडव्याला असते.
पावसाळ्यामध्ये बंद.
4 महिने बंद असते.
निमो निमो मोबाईल आवाजा फटक्याच्या वाऱ्याच्या.
बोटीचा निमो होता.
हा, तसा नाही या होते ते बरं जावाचा मोबाईल बी पाहिजे. ही बी बोट बघ कशी खतरनाक आहे ना.
त्याला काय सोलर आहे का मध्ये रवाला.
मस्त आहे एकदम.
हे सगळं
सुसाट चालले.
मी नाही स्पीड.
चल, आम्ही फिरतो आता, काही टेन्शन नाही आम्हाला.
तेव्हा फॉरेनर लय लागत्या. या ते बोट.
कशी वाटली बोट? कडक ना? ही आपल्याकडे भारी भारी.
ते
चल, धन्यवाद, जाम धन्यवाद. तसंच तुमचा सगळ्यांचा प्रेम राहू दे. भेटू आता आपण परत एक दिवस.
ते लागेल मला.
काय लागेल?
पेट्रोल लागेल.
अच्छा, हा, डोक्याला लागेल का? हा, जा बाली, तू एक जा मग पहिले ये देताव ना तुला.
जा ते सोनं.
हा. जाऊ दे का?
हा, चालेल चालेल चालेल.
असा असा घेऊ ना.
हा, हा,
त्याला तुला घे ना.
हो, ती त्यालाच दिली.
चालेल हे.
चल, हा, भेटू परत. कर आपली चालू. चल, ओके, बाय बाय. भेटू परत, येतो नक्की. मंडळी, आता निघतो आम्ही. आमच्या धक्क्यावर पोहोचवायला आले आम्हाला माणूस. कशी वाटली मजा? रास ना? आता त्याच्यासाठी रास मजा करायसाठी तुम्हाला येवायला लागेल. मी कॉन्टॅक्ट नंबर देनच तुम्हाला. तसा मुंबईमध्ये आल्यावर पहिले गेटवेला येवाचा ना बोटीन बस आता, बरोबर? तर चला, जाऊ आता आपण घरा डायरेक्ट. एक नंबर वाटली, मजा आली. येऊ नेक्स्ट टाइम आता बाबूला पण घेऊन. चला.
चला चला.
हा, चल रे बाई. हा? तर चला मित्रांनो, गेटवेला आपण टाटा बाय बाय करू. भेटू परत नवीन ब्लॉग घेऊन. Tata, bye bye, good bye.